शेष विषयी विसर पडिला निशेष, अंगी ब्रह्मरस ठसावला, माझी मज झाली अनावर वाचा, छंदया नामाचा घेतलासे. लोभाची आसे लोभाची सोसे पुढे चाली मना, लोभाची सोसे पुढे चाली मना, कृप धनाचा कृपणा लोभ जैसा, माझी मज झाली अनावर वाचा, छंदया नामाचा घेतलासे. तुका म्हणे गंगा सागर संगमी, तुका म्हणे गंगा सागर संगमी, अवघ्या झाल्या उर्मी एकमय, माझी मज झाली अनावर वाचा, छंदया नामाचा घेतलासे. पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करो प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करो प्रथम नमन.
दुसरे चरणा
दुसरे चरण संतांचे, दुसरे चरण संतान,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
कृपादाने कथेचा,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
कृपादाने कथेचा विस्तार.
बाबाजी सद्गुरुदास तुका,
बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु
बाबाजी सद्गुरुदास तुका.
नमामि सद्गुरुं शांतं सच्चिदानंद विग्रहं पूर्ण ब्रह्म परानंदमीशमालंदिवल्लभं. श्री ज्ञानेशो भगवान विष्णुः निवृत्तिर्भगवान हरः सोपानो भगवान ब्रह्मा मुक्ताख्या ब्रह्मचित्कला. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विषयी विसर पडिला निशेष, अंगी ब्रह्मरस ठसावला, माझी मज झाली अनावर वाचा, छंदया नामाचा घेतलासे. जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग आहे, चार चरणांचा अभंग आहे.
साधूचा आत्मस्थिती भाव हा तुमच्या आमच्या डोक्याच्या बाहेरचा खेळ आहे. आणि साधू जर आपल्या डोक्यात आला नाही तर आपल्याला दुसरं गत्यंतर नाही. जाणार कुठे? साधूला जर डोक्यात घेता आलं नाही तर आपल्याला उद्धरण्यासाठी दुसरा रस्ताच नाही. संतावीण प्राप्ती नाही. साधूच्या शिवाय आपल्याला रस्ताच नाही. प्रपंचामध्ये हजारो रस्ते मिळतील मिळतील भरे, पण दुःखाचे टोले सहन करण्यासाठीच. पण सगळ्या दुःखातून आपल्याला वाचायचं असेल तर वाया साधूच्या द्वारा परमात्म्याचा साक्षात्कार, दुसरा रस्ता नाही. मोक्ष रेखे आला तो भाग्य विनटला आणि साधूंचा अंकिला.
हरी
हरिभक्त जर साधूंचा अंकिला नसेल तर देव सुद्धा त्याला हरिभक्त मानायला तयार नाही. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
भक्ती कोणाची करतो तो? हरीची. हरीची भक्ती करतो. आता जो हरीची भक्ती करतो तो तो लाज वाटते बोलायला आपल्याला. बायकोची भक्ती करतो तो बायकोचा भक्त, संसाराची भक्ती करतो तो संसाराचा भक्त, बंगल्याची भक्ती करतो तो बंगला भक्त, गाडीची भक्ती करतो तो गाडी भक्त, तशी हरीची भक्ती करतो तो तसा नाही होणार हरिभक्त. वाया साधूच्या द्वारे यावं लागेल तर हरिभक्त आहे. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आणि म्हणून ज्ञानोबाराया सावधगिरीचा इशारा करताना बोलतात, साधूंचा अंकिला. जर हरिभक्त हे कपाळावर लावून घ्यायचं असेल तर साधूंचं अंकित व्हावं लागेल. हा स्पष्ट ज्ञानोबारायांचा इशारा आहे. जो जो कोणी हरिपाठ करत असेल, आणि महाराष्ट्र हरिपाठाशिवाय नाही ना, हरिपाठाशिवाय महाराष्ट्र बोलता येईल नाही. म्हणजे ज्ञानोबारायांशिवाय हरिपाठ नाही, आणि हरिपाठाशिवाय महाराष्ट्र नाही, आणि महाराष्ट्राशिवाय आपण नाही. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आता हरिभक्त कपाळावर लावून घ्यायचं असेल तर अंकित कोणाचं व्हावं लागेल? साधूच्या. आणि साधूच्या अंकित व्हायचं असेल तो जर बोंदून निघाला तर मग वाट काय? अंकित व्हायला कुणाला जायचंय आपल्याला? साधूला. अंकित होणं म्हणजे समर्पण करणं, त्याच्या अधीन होणं. अधीन अधीन कोणाच्या व्हायचंय? साधूच्या. कशासाठी? हरिभक्त होण्यासाठी. जर साधूचा अंकित होता येत नाही तर हरिभक्त होता येत नाही, आणि हरिभक्त होता येत नाही तर कोणत्या जन्मामध्ये, कोट्यवधी जन्मामध्ये दुःखाचा ससेमिरा सोडवून घेता येत नाही. म्हणून हरिभक्त व्हायचंय. आणि हरिभक्त होण्यासाठी साधूचं अंकित व्हावं लागेल. साधूच्या अंकित व्हायचं म्हटल्यानंतर कसं माहिती पडायचं साधू कोणाला म्हणतात? जो पांढरी टोपी घालतो त्याला, की जो सदऱ्याला धोत्र्याला धोत्राला इस्त्री करतो त्याला, की जो अख्ख्या पोटावर मावतील एवढ्या तुळशींच्या माळतो घाल माळा घालतो त्याला? साधू कोणाला म्हणायचा? साधूला जर ओळखता आलं नाही तर साधूचं अंकित व्हायचं कसं? आणि साधूंना ओळखायचं म्हणजे काय? भात आणि भाजी जोडणं एवढं सोपं आहे का? साधूला ओळखायचं म्हणजे संतांचा महिमा
तो
तो बहु दुर्गम, संतांचा
त्याचा महिमा तो बहु दुर्गमा, शाब्दिकांचे काम नाही येते, शाब्दिकांचे काम संतांचा महिमा तो बहु दुर्गमा, संतांचा महिमा तो बहु दुर्गमा, शाब्दिकांचे काम नाही येते, शाब्दिकांचे काम.
संतांचा बहु दुधट जरी झाली म्हैस गाय तरी त्या पोरगी बेडकीनं आई बेडकीला विचारलं, आई एवढा मोठा पाहिला त्या विहिरीच्या कडेला मी काय पाहिला ग?
काय पाहिला तो? माहिती नाही काय पाहिलं, पण एवढा मोठा मी माझ्या जिंदगीत पाहिला नव्हता. अशी साडेचार दिवसाची बेडकी बोलते. किती दिवसाची जिंदगी जगली बेडकी? पोरगी बेडकी, पिल्ल पिल्लू बेडकी. त्याच्या आई बेडकीला बोलायला लागली की एवढा मोठा पाहिला. आता केवढा मोठा पाहिला? आईनं विचारलं केवढा मोठा पाहिला? अगं एवढा मोठा पाहिला. काय पाहिला होता तिनं? बैल. विहिरीच्या कडेला चरता चरता, विहिरीच्या कडेला हिरवळ असते की नाही, गेला बैल चरायला विहिरीच्या कडेला. तो या पोरगी बेडकीनं, पिलू बेडकीनं पाहिला, एवढा मोठा पाहिला. आता आई म्हणते अगं नेमका केवढा मोठा? आता ती साडेचार दिवसाची पोरगी बेडकी केवढं मोठा हात करेल हो करून करून, एवढा मोठा पाहिला. मी म्हणतो आता तो एवढा मोठा पाहिलेला बैल त्या पोरगी बेडकीला जाऊ दे, पण आई बेडकीला तरी एवढा मोठा दाखवता येईल का? म्हणजे तिच्या सुद्धा ती शक्तीच्या बाहेर आहे. साधूचा महिमा आपल्या शक्तीच्या बाहेर आहे महाराज. साधूचा महिमा कळणं आपल्या सुद्धा शक्तीच्या बाहेर आहे. मग साधूचं अंकित व्हायचं कसं? आणि साधूचं अंकित झाल्याशिवाय हरिभक्त होता येत असा जर नियम असेल, साधूचा अंकित झाल्याशिवाय हरिभक्त होता येत नाही, मग ते साधूच्या अधीन व्हायचं असेल, सोपवायचं असेल आपल्याला त्या साधूला, तर कसं ओळखायचं? याच्यासाठी तुकोबारायांनी आजचा अभंग लिहिलेला आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
चार चरणाचा अभंग आहे, सोपा अर्थ अभंग आहे, सोपा अभंग आहे, पण अर्थ डोक्यात घ्यायचा असेल तर मात्र मात्र शेंडी तुटल बरं का. असा हा अभंग आहे. विषयी विसर पडिला निशेष, अंगी ब्रह्मरस ठसावला, माझी मद झाली अनावर वाचा, छंदया नामाचा घेतलासे. तेव्हा अभंगाला हात घालण्यापूर्वी, चिंतनाला आरंभ करण्यापूर्वी थोडासा परिहार. आता वाजलीत नेमके घड्याळ नसल्यामुळे आम्हाला बरे आहे आज, पण इथं जरी घड्याळ नसलं तरी तुमच्या जवळ घड्याळ आहेत ना. तुम्हाला काय वाटलं दहा वाजल्यावर तुम्ही ठेवाल मला, पण मी दहाच्या बाहेर जाणार नाही. आठ बावन्न झालेत म्हणजे नऊ वाजायला आलेत, एक तासाची सेवा राहिली आहे. जमलं तर अर्धा तास पुढे अजून घेऊ. आणि ज्या निमित्तानं आज आपण सगळेजण या ठिकाणी पटांगणामध्ये एकत्रित आहो आलेलो आहोत, श्री गजानन महाराज यांचा प्रगट दिवस आहे उद्याचा दिवस. प्रगट दिन म्हणजे ज्याला आपण जयंती म्हणतो. प्रगट दिन म्हणजे जयंती दिवस, गजानन महाराजांचा जग जयंती दिवस. महाराज नाहीतरी नाहीतरी महाराष्ट्र म्हटला की देवानं मागं सरावं पण साधूनं पुढे यावं. महाराष्ट्र कोणाच्या आधिपत्याखाली आहे? साधूच्या आधिपत्याखाली आहे. महाराष्ट्र.